आदिया, इधर है ये. कौन से स्टेट में है? याची वय जास्त नाही आहे. नाम जाके नाश्ता कर लो.
हाँ.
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 इधर मूल में थोड़ा दूर गए ना, वहाँ पे.
हाँ. हाँ.
पैसा खत्म हो गया?
हाँ.
क्या खाए? भाऊ हे आम्हाला अजून आज जंगलात भेटले. आम्ही सकाळी फिरण्यात आलो होतो आणि <clears throat> रात्री मनात अजून तोच विचार होता आमच्या की आपण जे एक पाऊल टाकलं आहे तर यांच्यासाठी काय उभारता येईल, करता येईल. आम्ही कसं असं फेसबुकवर व्हिडिओ बघत बसलो होतो आणि शेवटी मनात म्हणजे सगळं चांगलं असताना, घरदार चांगलं असताना आपण घरदार सोडून देतो. घरचे आपल्याला बाहेर हाकलतात असं पण आहे. कुठं मेंटली डिस्टर्ब होऊन आपण बाहेर जातो, असं सगळं दिसतं. खूप सारे म्हातारे लोक पण आपण घराच्या बाहेर टाकताना दिसलेलं आहे. आणि असे दोन तीन म्हणजे रस्त्यानं खूप सारे केसेस आपल्याला इकडे मेंटली फिरताना दिसतात. चांगले यूथ आहे. हा भाऊ एक यूथ आहे, जास्त वय नाही त्याचं. आणि तो या भर जंगलात म्हणजे आतमध्ये रान तलाव आपला तिकडे त्याच्या अंदर हा झोपलेला दिसला आपल्याला. पण शेवटी आम्ही विचार करतो की यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, पण आमच्याकडे तेवढा साधन संपत्ती नाही म्हणजे की त्यांना ठेवू शकतो. पण समोरचा आमचा जो विचार आहे, म्हणजे आम्ही पाऊल टाकत आहे की लवकरात लवकर कुठेतरी शेती घेऊन म्हणजे जागा घेऊन यांच्यासाठी एक चांगला राहण्याचं ठिकाण, त्यांची आंघोळ पांघोळ होईल आणि ते राहू शकतील, जेवण करू शकतील म्हणजे, आणि त्यांचा दवाखाना मेडिकल होऊ शकेल. त्यासाठी आपण तसं करणार आहे. आणि हे सगळे आपल्या सगळ्यांच्या मदतीत होणार आहे. मूलवासी किंवा मूलच्या आजूबाजू जिल्ह्यातील सगळे आहे, म्हणजे ज्यांच्याकडे पडीत शेती असेल किंवा आपण मदत करू शकता, आपण देऊ शकता. आमचे मूलचे डेव्हिड भाऊ यांनी पण ते तयार झालेले आहेत. पण शेती ही बाहेर पाहिजे, कारण की हे सगळं यांना ठेवणं हे लोकांना आवडत नाही. समाजातील 25% लोकच आहे की ते सामाजिक च्या मानसिक, बाकीचे फक्त स्वतःचे जीवन जगण्यापुरता मर्यादित आहे. आणि भाऊ आम्हाला तो जंगलात भेटला, एवढा भर जंगलात झोपून आहे. एक तर त्याला हिंदी बरोबर येत नाही, तो आहे तामिळ आणि इंग्लिश. आपण हिंदी आणि बस मराठीत बोलू शकतो, त्याच्या व्यतिरिक्त काही इंग्लिश थोडी थोडी बोलतो, त्याच्यावर तर काय आपल्याला येत नाही. आणि भाऊ जंगलात भेटला, याला आता उठवून तिकडं जाऊन फ्रेश होऊन काहीतरी खा असं आता त्याला मी सांगितलं आहे. पण मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की आपण आमची जे संस्था आहे शोध विचार वेध बहुउद्देशीय संस्था आणि स्वच्छता मित्र याच्यात प्रामुख्याने काम करत आहे आणि करणार आहे. तर आपण थोडी थोडी मदतही केली, 5-10 रुपये, 100 रुपये असं, तर त्याच्यानं काहीतरी जमीन घेता येईल आणि ते सगळं स्ट्रक्चर उभा करता येईल. नाही यांच्यासाठी मूल तालुक्यात एवढ्यात कुठेही असं अनाथ आश्रम नाही, मेंटली लोकांसाठी कुठला हॉस्पिटल बरोबर नाही, तर त्याच्यातून आपण हे उभारू शकू आणि कुठेतरी एक सामाजिकची परिवर्तनाची सुरुवात आपण करू आणि अशा लोकांना मदत होईल. एक काहीतरी इतिहास आपण मूलवासी घडवू आणि आपल्याकडं आपल्या जेवढं काही होईल, आपल्याकडं आहे, मूलवाशाकडे भरपूर काही आहे, त्याच्यातलं 5-10 रुपये आम्हाला पण दिले तर त्याच्यातून ते सगळं संस्थेच्याच नावानं आम्हाला सगळं ते उभारायचं आहे. आणि मूळचे आम्ही युवा मुलं हा विचार करून चालत आहोत की हे सगळं केलं पाहिजे समाजासाठी. तर आपणही थोडा विचार करा आमच्याबद्दल का केलं पाहिजे. आमच्याकडे एवढं भरपूरसं नाही की आम्ही ते सगळं, पण जे दिसते ते कर्ज आहे सगळं, त्याच्यावरती सगळं आम्ही उभा केलेला आहे. आणि याच्यातूनच आम्ही स्वच्छता मित्र टीम आणि शोध विचार वेध बहुउद्देशीय संस्था यांच्या मनोरुग्णासाठी काय उभारता येईल, अनाथासाठी उभारता येईल, त्यासाठी सगळ्यांनी एक एक पाऊल टाका. ज्याच्याकडे पडीत जमीन असेल तर ते संस्थेला डोनेट करू शकता, ज्याच्यातून बाकी स्ट्रक्चर मग मदतीनं आपण उभा करू आणि एक आपण सगळ्या मदतीचा हात द्याल अशी अपेक्षा करतो. पानी फिर कहाँ से लाए?
वहाँ का जंगल।
वहाँ नदी से, बोरवेल से।
हाँ। हाँ।
घर कब छोड़े?
है।
घर? हाँ?
वहाँ अभी का जाऊँ। गया।
गाँव, गाँव?
नो जाना सब, नो नहीं जाना। नहीं जाना, नो।
नहीं जाना गाँव?
हाँ, गाँव वाला नहीं जाना।
क्यों?
खेत और खाल।
मारते हैं?
हाँ।
घर वाले?
और गांजा और दारू।
आप पीते थे?
हाँ, पीते था।
फिर इस नशे में वही हो गए?
हाँ।
अभी ऐसी हालत हो गई ना, अच्छे तो यूथ हो, है ना?
हो. हो. हो.
ये कुछ करना पड़ेगा ना.
हो.
फिर नशा, गांजा, क्या वो गांजा देते, वो दारू भी.
हाँ. हाँ.
हे भाऊ.
चिकन में बोकरा खाते, बोकरा.
बोकरा.
हाँ.
अरे ऐसा इतना यूथ अच्छा होके भी ऐसा अभी हालत है देखा
हाँ हाँ.
है ना? फिर अपने घर चले जाओ ना.
हाँ, जाऊ ना.
इधर से.
हाँ, इधर है, इधर.
इधर घर किधर पता है?
वो हाँ, पता है.
ठीक है फिर, हाँ.
हाँ हाँ.
मिलते कभी.
हाँ.
बनाएंगे आपके लिए कुछ ना कुछ.
हाँ.
खरंच यांच्यासाठी काही ना काही आपण नक्कीच बनवू आणि अशी आशा करतो की आपल्या सगळ्यांच्या मदतीनं होईलच. आता यांच्यासाठी तर आम्ही सध्या फक्त एक आशाचा किरण आहोत, बाकी काही करू शकत नाही, कारण की आपल्याकडे यांना ठेवण्यासाठी काही नाही. फक्त आम्ही आमच्याकडून त्यांना काही थोडीफार मदत देऊ शकतो ना, तेवढीच आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही तर काही करू शकत नाही. पण एक नवीन पहल, नवीन ऊर्जा घेऊन आम्ही नक्की चालू आणि लवकरात लवकर मूलमध्ये एक चांगलं मनोरुग्ण हॉस्पिटल, त्यांची राहण्याची सुविधा आणि एक अनाथ आश्रम आपण खोलणार आहोत आणि सगळ्यांचा आशीर्वाद आमच्यासोबत राहू द्या.